आपण पाहूयात काळ्या मसाल्याचं ओलं वाटण. तर हे वाटण वापरून आपण वेगवेगळ्या भाज्या बनवू शकतो किंवा भाज्यांची आमटी बनवू शकतो. तर हे वाटण बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहू. तर इथं पाच ते सहा मध्यम आकाराचे कांदे घेतलेले, ते मधून चिरून घ्यायचे किंवा ठेचून घेतले तरी पण चालतात आणि एका जाळीवर ठेवून गॅसवर डायरेक्ट भाजायचे आणि गॅस बारीक ठेवायचा, त्यामुळे कांदे आतपर्यंत चांगले खोलवर भाजले जातात आणि त्याची गोड चव आमटीला येते. तर पूर्ण कांदे भाजल्यानंतर थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आणि त्यानंतर अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची आणि हे सगळं साहित्य आपण मध्यम किंवा एकदम स्लो गॅसवर भाजायचं, म्हणजे आमटीची चव एकदम छान येते. तर हरभऱ्याची डाळ थोडंसं तेल टाकून भाजून घेतलेली आहे, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ होती. आता दोन मोठे चमचे भरून धणे घेतलेले, ते पण लाल मध्यम गॅसवर भाजून घ्यायचे. पाच ते सहा सुक्या मिरच्या आहेत लाल, त्याही भाजून घ्यायच्या. त्यानंतर रंगासाठी बेडगी मिरची घेतलेली आहे, ती पण सुकलेली आहे, तीही भाजून घ्यायची. थोडं थोडं तेल टाकून सगळं साहित्य एकदम स्लो गॅसवर भाजत राहायचं. तर इथं थोडेसे खडे मसाले घेतलेले, खसखस, बडीशेप एक चमचा, खसखस अर्धी चमचा, चार पाच लवंगा, दोन तीन मिरे आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा. तर हे पण साहित्य भाजूनच घ्यायचं, फ्रेश वापरायचं म्हणजे त्याची चव एकदम छान येते. आणि त्यानंतर अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर हे सुक्कं खोबरंच आहे, त्याला तेल नाही टाकलं तरी पण चालतं. आणि बारीक गॅसवर लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं, भाजून घ्यायचं चांगलं. आणि नंतर मग आपले कांदे थोडेसे थंड झाल्यानंतर त्याचं वरचं काळं जास्त काळं झालेलं असेल ते काढून टाकायचं, नाहीतर मग जळकी चव लागते आमटीला, म्हणून वरचं जास्त डार्क काळं असतं ते काढून घ्यायचं. आणि नंतर सगळे कांदे परत एकदा तव्यावर परतून घ्यायचे, तेल टाकून परतायचे. ही प्रोसिजर केल्यामुळे पण कांद्याची चव आणखी बदलते आणि आमटीलाही मस्त चव येते. तर आता आपला हा सगळा कोरडा मसाला भाजून झालेला आहे. यामध्ये आपण आणखी वस्तू टाकणार आहोत. यामध्ये अर्धी वाटी कोथिंबीर, पंधरा सोळा पानं पुदिन्याची, लसूणची एक मोठी कांडी, आलं आणि कढीपत्त्याचे पाच सहा पानं. तर हे पण सगळं साहित्य आपण वाटण्यासाठी वापरणार आहोत. तर सुरुवातीला कोरडे जिन्नस घ्यायचे, जसं की डाळ, धणे, खडा मसाला आणि मिरच्या हे सगळं आधी कोरडंच थोडंसं मीठ टाकून मिक्सरला फिरवायचं, म्हणजे बाकीचे मसाले चांगले बारीक होतात, लवकर बारीक होतात. तर अगोदर हे कोरडं फिरवून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर आता खोबरं टाकायचं. खोबरंही सुरुवातीला कोरडंच फिरवून घ्यायचं. आता हा मसाला कोरडा फिरवल्यानंतर मिक्सरला बारीक त्याची पूड अशी तयार झालेली आहे. खोबरं टाकल्यानंतर आत्ताच रंग एकदम मस्त आलेला आहे. तर आता यामध्ये आपण आता बाकीचे जिन्नस टाकू. आता हे कांदा भाजून घेतला होता आपण, भाजलेला कांदा आणि आलं, लसूण, कोथिंबीर हे पण आत्ताच टाकायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं, जसं लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून मिक्सरला बारीक पेस्ट बनवून घ्यायची. तर आता ही एकदम स्मूथ बारीक पेस्ट केली की मग मसालाही छान परततो, मसाला छान लागतो. तर आता ही पूर्ण पेस्ट तयार झालेली आहे. थोडी बारीक थोडी रवाळ अशी ठेवून करून घ्यायची. आणि आता याचं हे वाटण आपलं तयार झालेलं आहे, तर त्याचा मसाला कसा परतून घ्यायचा ते बघू. तर कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकायचं मोठी पळी भरून, आणि आपण जे ओलं वाटण करून घेतलेलं होतं तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आणि थोड्या वेळ गॅस मोठाच ठेवायचा, एक दोन तीन मिनटं चांगला मसाला परतूपर्यंत, आणि लगेच मसाला मोठ्या गॅसवर परतून घ्यायचा. त्यानंतर गॅस छोटा करायचा आणि मग बाकीचे मसाले टाकायचे जे आपण रेडीमेड केलेले असतात ते. तर अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट टाकलेलं आहे आणि दोन मोठे चमचे भरून आपला घरगुती काळा मसाला, हे सर्व टाकून मसाला एकदम मस्त असा परतून घ्यायचा. दहा ते पंधरा मिनिट एकदम स्लो गॅसवर परतत राहायचा. तर स्लो गॅसवर परतल्यामुळे मसाल्याला तेल सुटतं आणि एकदम छान तेल सुटेपर्यंत निवांत परतायचा, म्हणजे कोणतीही भाजी यामध्ये छान लागते. आणि या मसाल्यामध्ये पाणी टाकताना गरम पाणीच टाकायचं, गरम पाण्यामुळे चव बदलत नाही आणि भाजी पण छान होते. तर आता या मसाल्यामध्ये मी मटण बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर हा मसाला मी बाजूला ठेवलेला आहे आता परतल्यानंतर. आणि आता एका पातेल्यामध्ये आपण तेल टाकू थोडंसं आणि त्यामध्ये हा मसाला टाकून देऊ. तर हे ओलं वाटण आपण फ्रीजमध्येही बनवून ठेवू शकतो आणि भाजी बनवायच्या आधी थोड्या वेळ काढून मग हे असं तेल थोडंसं तेल टाकून परत एकदा परतून घ्यायचं. तर आता यामध्ये मी उकडलेलं पिवळं मटण टाकलेलं आहे याच मसाल्यामध्ये. तर अशाच पद्धतीने आपण वांग्या बटाट्याची भाजी, वड्याची भाजी, किंवा आणखी कुठलीही दुसरी भाजी, शेवग्याच्या शेंगा, अशा वेगवेगळ्या भाज्या, फ्लॉवरची भाजी, अशा कुठल्याही भाज्या बनवू शकतो. तर आज मी यामध्ये मटण बनवून दाखवलेलं आहे. मटण आधी पिवळं बनवून घ्यायचं आणि त्यानंतर या मसाल्यामध्ये टाकायचं. एकदम मस्त असं महाराष्ट्रीयन पद्धतीचं काळ्या मसाल्याचं वाटण आणि त्यापासून आपण वेगवेगळ्या भाज्या बनवू शकतो.
तयार आहे आपले काळ्या मसाल्याच्या वाटणातील.
ओलसर वाटणातील भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि Amrut Swadला सबस्क्राईब करा आणि एकदा काळ्या मसाल्यातील ओल्या वाटण्याची भाजी बनवून बघा.